आनंदमळ्यामध्ये आपण निसर्गशाळा या प्रोजेक्टच्या अंतर्गत इथे वर्षभर मुलांकरता लहान लहान सहलींचं, शिबिरांचं आयोजन करत असतो. ह्या सहलींमध्ये मुलांना मुख्यतः निसर्गामध्ये एकरूप होणं, नैसर्गिक शेतीची माहिती, नैसर्गिक शेतीचा अनुभव हा आपण देतो. आता आज आलेल्या ट्रिपमध्ये आपण मुलांना भात कापणीचा, भात झोडणीचा आणि भात उपडणीचा अनुभव दिला. हा मुलांकरता एक नक्कीच नवीन अनुभव होता. त्यातून मुलांना भाताबद्दलचं नवीन माहिती मिळाली. त्याचबरोबर नैसर्गिक शेतीतले महत्त्वाचे घटक म्हणजे झाडं, पशुपक्षी, प्राणी या सगळ्यांची माहिती इथं मुलं स्वतः अनुभव घेतात. नैसर्गिक शेतीमध्ये असलेली बायोडायव्हर्सिटी, वेगवेगळ्या प्राण्यांचं, कीटकांचं महत्त्व हे त्यांना इथे आपण प्रयोगातून दाखवतो. त्याचबरोबर आपण इथे आनंदमळ्यात वर्षभर जवळजवळ 55 ते 60 वेगवेगळ्या प्रकारची इथे शेती करतो. मग ह्या प्रत्येक भाजीपाल्याचं, प्रत्येक धान्याचं त्यांना कणीस बघायला मिळतं, त्यांना भाजीपाल्याची भाजी बघायला मिळते आणि ही भाजी आपल्या ताटामध्ये नक्की कुठून येते ह्याचं त्यांना उलगडा होतो. त्याचबरोबर नैसर्गिक शेतीमध्ये निसर्ग हा सर्वप्रथम आहे त्यांच्या मनावरती आपण बिंबवतो. त्यामुळे निसर्गाबद्दलची आपुलकी, आत्मीयता त्यांच्या मनामध्ये वाढते आणि ह्या निसर्गामुळेच आपलं पालनपोषण होतं आहे ही भावना त्यांच्या मनामध्ये जागृत करण्यामध्ये आपण थोड्या प्रमाणात का होईना पण यशस्वी नक्कीच होतो.
हा सगळा जो परिसर आहे हा इतका रम्य आहे, म्हणजे आमच्या मुली पण इथे खूप खुश झाल्या. शहरापासून जवळ पण तरी गावाचं गावपण जपलंय. एक ग्रुप आमचा ट्रॅक्टरमधनं फिरायला गेला होता. इथे जवळ ओढा आहे त्यांच्या शेताच्या जवळ, तर तिथे नैसर्गिक अधिवासात कुठले कुठले पक्षी येतात किंवा काय येतात ते त्यांनी छान पद्धतीने समीरदादांच्या वडिलांनी आम्हाला माहिती दिली.
म्हणजे त्यांच्या पुस्तकात आहे, त्यांनी ऐकलेलं आहे, टीव्हीमध्ये बऱ्याच वेळेला बघितलं जातं, ऐकलेले असतात, पण प्रत्यक्ष ती गोष्ट हाताळणं, डोळ्यांनी पाहणं, त्याचा जो अनुभव आहे, त्याचा जो स्पर्श आहे, हे ह्या मुलींना मिळालं आणि त्याचा जो आनंद आहे तो अवर्णनीय आहे.
विहीर बघितली, त्या विहिरीमध्ये खूप असे झाडं होते, त्या झाडांना घरटे होते.
टमाट्याची झाडं कशी लावायची, केळीची झाडं कशी लावायची, केसर आंबा कसा उगतो ते सांगितलं, गायांची नावं सांगितली, त्यांची जाती सांगितली. खूप मज्जा आली.
मासे बघितले, परत झाडे बघितली, फुले वगैरे बघितले. आजोबांनी आम्ही नाश्ता करताना ते गाणं म्हणून दाखवलं. तिथं दोन दिदी होते, त्यांनी पोवाडे पण म्हणले.
वाघुले काकांनी आम्हाला कशी झाडे लावायची, टोमॅटो, चिक्कू, लिंबू, स्ट्रॉबेरी ह्या सगळे झाडे दाखवले. हे आम्हाला खूप आवडले.
मुलांना जसं की भाज्या, बाकीच्या गोष्टी सगळ्या माहिती नसतात. इथं त्यांनी गाई, ससे आहेत, वेगवेगळ्या गोष्टी सगळ्या ज्या निसर्गासाठी खूप चांगल्या आहेत आणि शेतीकडे कशा बघण्याचा एक दृष्टिकोन त्याच्यामधून बदलू शकतो मुलींचा. आणि प्रत्येक गोष्टी साठी त्या कुतूहलाने बघत होत्या आणि आज मला असं वाटतं की त्यांनी या सहलीचा पुरेपूर आनंद लुटला, सगळ्या गोष्टी छानपणे बघितल्या.
मुली पण खूप अशा उत्सुक होत्या, सकाळपासून खूप उत्साहात त्यांनी बघितलं. या गोष्टींची अजून जास्तीत जास्त गरज आहे आपल्याला. दैनंदिन आयुष्यात पण त्यांच्या खूप फरक पडेल.
आनंदमळ्यामध्ये आपण अर्ध्या दिवसापासून ते अगदी 5 दिवसांपर्यंत ही वेगवेगळी अभ्यास शिबिरं इथं आपण आयोजित करत असतो. आनंदमळ्याच्या जवळच असलेली शुगर फॅक्टरी, त्याचबरोबर प्रतिशिर्डी साई मंदिर, कासरसाईचा बंधारा हेही इथली मुख्य आकर्षण आपण क्षेत्र आहेत. सो आपण सहलीमध्ये ही सुद्धा क्षेत्र बघू शकता. अशा प्रकारे आपण जर आपल्या मुलांकरता, शाळांकरता जर आपल्याला एक परिपूर्ण नैसर्गिक शेतीचा आणि निसर्गाचा अनुभव घ्यायचा असेल तर आनंदमळ्याला आपण नक्कीच भेट द्या.